हॅलो फ्रेंड, नमस्ते. कशा आहात तुम्ही? माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या ठिकाणी खूप सुंदर अशी blouse design करून बघणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी काटापदराची blouse design करणार आहे. तर आपण ह्या ठिकाणी आपले सर्व माप टाकून घेतलेले आहोत. 2 इंचाच्या गळ्याची मार्किंग करून 9 इंचाचा गळा मार्क केलेला आहे आणि 2 इंचाचा खाली पॅच तयार करण्यासाठी अशी मार्किंग तयार करून घेतलेली आहे. सर्वात आधी आपण हा बाहेरचा शेप तयार करून घेत आहोत. पान आकारमध्ये हा बाहेरचा शेप तयार करून घेतलेला आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण आता ह्या ठिकाणी शेपला थोडासा आकार देऊन घेऊया. हा मध्ये पॅच तयार करण्यासाठी या ठिकाणी मार्किंग सुद्धा करून घेतलेली आहे. तर आता आपण ह्या ठिकाणी सर्वात आधी हा भाग कट करून घेऊया बाहेरचा. तर आता आपण ह्या ठिकाणी बाहेरचा भाग कट करून घेत आहोत. हा आपला बाहेरचा भाग तयार कट केलेला आहे. नेक्स्ट स्टेप आपण ह्या ठिकाणी ब्लाऊजवरती करणार आहोत. ब्लाऊज आपण सुशा ठेवलेला आहे आणि त्यावरती अस्तर ठेवून घ्यायचा आणि जसा तसा गळ्यावरती शिलाई मारून घ्यायची, अर्थातच स्टिच करून घ्यायची. तर आधी आपण ह्या ठिकाणी व्यवस्थित सेट करून घेत आहोत. या ठिकाणी आपण व्यवस्थित सेट करून घ्यायचा, नंतर त्या ठिकाणी शिलाई मारून घ्यायची. सेट होत नसेल, काही वेळेस असं पॉलिस्टर कापड असतो त्यामुळे सेट होत नाही. त्या ठिकाणी आपण सेफ्टी पिन यूज करू शकतो किंवा सुई दोऱ्याच्या मदतीने आपण त्या ठिकाणी सर्व साईडने हाताने बारीक बारीक शिलाई घालून त्या ठिकाणी शिलाई मारून घेऊ शकतो. तर ही पद्धत आपण मऊ ब्लाऊजवरती करू शकतो. त्याच पद्धतीने सर्व ब्लाऊजवरती केल्यानंतर फिनिशिंग खूप छान येते. तर आता आपण गळ्याभोवती शिलाई घालून घेत आहोत. ह्या ठिकाणी आपली गळ्यावरती शिलाई घालून झालेली आहे. तर नेक्स्ट स्टेप आपण खालच्या साईडने सुद्धा शिलाई घालून घेणार आहोत आणि पलटी मारून घेणार आहोत. व्यवस्थित हा ब्लाऊज खाली गोळा होणार नाही हे लक्षात घ्यायचं आणि त्या ठिकाणी शिलाई घालून घ्यायचा आणि एक्स्ट्रा कापड असलेला तो सुद्धा या ठिकाणी मी कट करून घेत आहे. गळ्यामधला पण जो मेन फॅब्रिकचा एक्स्ट्रा कापड होता तो सुद्धा आपण या ठिकाणी कट करून घेऊया.
कट करून झाल्यानंतर बारीक बारीक कट्स मारून घ्यायचे. तिरप्या कट्स मारते वेळेस हळूवार कट मारून घ्यावे, कारण की शिलाईच्या आत कातर जाऊ नये ही लक्षात घ्यावे. अशा पद्धतीने बारीक बारीक कट्स मारल्यानंतर आता आपण ह्या ठिकाणी पलटी मारून घेत आहोत आणि ब्लाऊज सेट करून घेऊया. सेट करून झाल्यानंतर आपण ह्या ठिकाणी दापटीप शिलाई टाकून घ्यायची. तर ह्याच पद्धतीने सर्व साईडनी दापटीप शिलाई टाकून घेणार आहोत. गळ्याच्या साईडने शिलाई घालते वेळेस थोडंसं कापड वरच्या साईडला करून घ्यायचा आणि जो फोल्ड झालेला आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा आणि त्या ठिकाणी शिलाई घालून घ्यायची. हे पहा, अशा पद्धतीने बोटाच्या साहाय्याने आपण ही हळूवार दापटीप शिलाई घालून घ्यायची. तर ह्या ठिकाणी आपली शिलाई घालून झालेली आहे. नेक्स्ट स्टेप आपण सर्व साईडने शिलाई घालून घेणार आहोत. सर्व साईडने शिलाई घालून झाल्यानंतर आपण पॅच तयार करून घेणार आहोत. पॅचसाठी अशी मार्किंग केलेली आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही त्या ठिकाणी दुसरी सुद्धा मार्किंग करू शकतात. आता आपण ह्या ठिकाणी पॅच कट करून घेतलेला आहे, त्या ठिकाणी वाढून सुद्धा घेणार आहोत. हे पहा, त्याआधी आपण ब्लाऊजचा कापड घेणार आहोत, मेन फॅब्रिक. तुमच्याकडे काट असेल तर तुम्ही काट यूज करू शकतात. हे पहा, अशा पद्धतीने आपण हा पॅचसाठी कापड तयार करून घेतलेला आहे. या ठिकाणी मी थोडासा गळ्याचा आकार देऊन घेत आहे. गळ्याचा आकार देऊन आपण या ठिकाणी कापड वाढवून घेत आहोत.
तर वाढवलेला भाग आपण मेन फॅब्रिकवरती ठेवून ह्या ठिकाणी शिलाई घालून घेत आहोत. शिलाई घालून झाल्यानंतर जो एक्स्ट्रा कापड होता तो सुद्धा आपण ह्या ठिकाणी कट करून पलटी मारून घेणार आहोत. तुम्हाला वाटल्यास तुम्ही उलट्या कपड्यावरती हा पॅच लावून घ्यायचा आणि त्या ठिकाणी गोट लावून घ्यायचा. मी ह्या ठिकाणी सुशा कापडावरती अस्तर ठेवून या ठिकाणी पलटी मारून घेत आहे. दोन्ही पद्धतीने आपल्याला हा पॅच लावता येतो. पलटी मारून मी त्या ठिकाणी लेस लावून घेणार आहे. ह्या ठिकाणी पलटी मारून झाल्यानंतर ह्या ठिकाणी व्यवस्थित कापड तयार करून घ्यायचा आणि त्या ठिकाणी शिलाई घालून घ्यायची. हे पहा, अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी सर्व साईडनी शिलाई घालून घेणार आहोत. तर लेस लावून घेणार आहोत. लेस लावून झाल्यानंतर आपण ह्या ठिकाणी आतल्या साईडला थोडेसे एक त्रिकोण करून जॉईन करून घेणार आहोत. त्यासाठी आपण 3-4 कापडाचे त्रिकोण करून घेणार आहोत. हे पहा, ह्या ठिकाणी करत आहे त्याच पद्धतीने आपण ह्या ठिकाणी त्रिकोण करून घेणार आहोत. हे सर्व त्रिकोण तयार झाल्यानंतर आपण हे एकमेकावरती ठेवून तयार लावून घेणार आहोत. तुम्हाला दिसत असेल त्याच पद्धतीने आपण ह्या ठिकाणी सर्व एकमेकावरती ॲडजस्ट करून ठेवून घेत आहोत. दोन पिंक कलर केले, दोन ग्रीन कलर केले, ते एकमेकावरती ठेवून घेत आहे. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर हे अशा पद्धतीने जॉईन केले एकमेकावरती आणि हे आपण ह्या ठिकाणी अटॅच करून घेणार आहोत. सेंटरवरती व्यवस्थित ठेवायचा, सेंटर मार्क करायचा, नंतर त्या ठिकाणी शिलाई घालून घ्यायची.
तर अशा पद्धतीने आपला ह्या ठिकाणी पॅच तयार झालेला आहे. एक्स्ट्रा कापड आपण नंतरने कट करून घेऊया. तर हे व्यवस्थित हा लावून घ्यायचा, सेंटरवरती मार्क करून घ्यायची, सेफ्टी पिन लावून घ्यायची, नंतर त्या ठिकाणी शिलाई घालून घ्यायची. व्यवस्थित हा अटॅच करून घ्यायचा. सर्व साईडने एकसारखा आले का हा सुद्धा तपासून घ्या, नंतर त्या ठिकाणी शिलाई घालून घ्यायची. तर आपण ह्या ठिकाणी लॉक करून घेत आहोत आणि ह्या ठिकाणी जशा तशी शिलाई घालून सुद्धा घेत आहोत. ह्या ठिकाणी आपली शिलाई घालून झालेली आहे. आता आपण ह्या ठिकाणी सेंटर तपासून घेत आहोत. सेंटर एकसारखा आलेला आहे व्यवस्थित, त्यामुळे मी ह्या ठिकाणी डबल शिलाई घालून व्यवस्थित फिट करून घेत आहे. काही वेळेस ही शिलाई उकलली जाते म्हणून त्या ठिकाणी आपण डबल शिलाई घालून घ्यायची. तर आपली ह्या ठिकाणी शिलाई घालून झालेली आहे. तर एक्स्ट्रा कापड असलेला तो आपण ह्या ठिकाणी कट करून घेत आहोत. ह्या ठिकाणी एक्स्ट्रा कापड कट करून झाल्यानंतर आता आपण ह्या ठिकाणी लेस लावून घेणार आहोत. ह्या ठिकाणी आपण गळ्याच्या सर्व साईडने लेस लावून घेणार आहोत. तुम्ही लेस ही तुमच्या कलर कॉम्बिनेशननुसार लावू शकतात. तर या ठिकाणी मी सर्व साईडने लेस लावून घेत आहे. तर ह्या ठिकाणी आपली लेस लावून झालेली आहे. आता आपण ह्या ठिकाणी लटकन लावून घेत आहोत. हे पहा, अशा पद्धतीने एकात एक मी 3 लटकन गुंफून तयार केलेली आहे. ही लटकन वेअर केल्यानंतर खूप छान दिसतात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा लटकन करून पहा. तर ही डिझाईन कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Subscribe my channel Anjali all in one. ह्या ठिकाणी पहा, खूप छान आपली डिझाईन तयार झालेली आहे. सोप्या पद्धतीने छोट्या काटापासून केलेली ही आपली डिझाईन आहे. Bye bye.